नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्रीयुत देवा तांबे सर यांच्या बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्येत मी सौ मेघा रोशन पाटील, डहाणू येथून सहभागी होत आहे. कवितेचा विषय आहे वाढते प्रदूषण व बिघडते आरोग्य. काळ्या आईच्या लेकरांना विनवणी, प्रदूषणाला आळा घालण्यास कटिबद्ध होऊया. प्रदूषणाला आळा घालण्यास कटिबद्ध होऊया. वायू जल ध्वनी प्रकाश माती, संतुलन संवर्धन आपुल्या हाती, संतुलन संवर्धन आपुल्या हाती. एकच निर्धार आपला, ओला सुका केर करू वेगळा, एकच निर्धार आपला. स्वच्छतेचा दिवा लावूनी निर्मळ मोकळा श्वास घेऊया, निर्मळ मोकळा श्वास घेऊया. सेंद्रिय शेतीचा पर्याय स्वीकारुनी मातीचे संवर्धन करूया, मातीचे संवर्धन करूया. नकोत व्याधी वया आधी, नकोत व्याधी वया आधी, निरोगी आयुष्य जगूया, निरोगी आयुष्य जगूया. पाण्याचा अपव्यय टाळूया, थेंब थेंब अडवूनी जिरवूनी पर्जन्य चक्र सुधारूया, पर्जन्य चक्र सुधारूया. सौर ऊर्जेचा वापर करुनी वायू प्रदूषण थांबवूया. आशेच्या किरणांनी, आशेच्या किरणांनी. स्वच्छ हवा हा पर्यावरणाचा मंत्र नवा, स्वच्छ हवा हा पर्यावरणाचा मंत्र नवा. मन जागरण करुनी सुसंवादाने मनाचे आरोग्य सुधारूया, मनाचे आरोग्य सुधारूया. धन्यवाद.